शाळेचे वर्ग सुरू असताना शाळेच्या दोन इमारतीच्या मधोमध असलेल्या वृक्ष कोसळला आणि त्याची एक फांदी इयत्ता पाचवीच्या खोलीवर कोसळल्याने वर्गातील 4 ते 5 विद्यार्थी किरकोळ जखमी झाले. ही घटना भद्रावती शहरातील आयुध निर्माण वसाहतीत घडली. किरकोळ जखमी झालेल्या विद्यार्थ्यांवर आयुध निर्माणी वसाहतीतील दवाखान्यात उपचार करण्यात आले. केंद्रीय विद्यालयाचे काही वर्ग या वसाहतीतील टाईप 3 सेक्टर 4 या भागातील बंद असलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीत घेण्यात येत आहे. या शाळेच्या दोन इमारतीच्या मध्ये एक मोठे झाड होते. आज बुधवारी सकाळपासून चंद्रपूर जिल्ह्यात पाऊस कोसळत असल्याने हे झाड कोसळले व त्याची एक मोठी फांदी इयत्ता पाचवीच्या खोलीवर कोसळली. यामुळे सिमेंट ॲस्बेस्टॉस टिनाचे शेड तुटून त्याचे तुकडे वर्ग खोलीत खाली पडले. यात 4 ते 5 विद्यार्थ्यांना किरकोळ इजा झाली. इतर सर्व विद्यार्थी आपापल्या वर्गात असल्याने मोठा अनर्थ टळला.